तर नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. तर आपल्या आज म्हणजे कालच तुरीचं एंड वगैरे झालं आहे, म्हणजे तुरीचं कामच संपलं आहे. आता आता तुरीचं काम संपलं आहे आणि डबल आपली कोथिंबीर पाणी आलती, हे तुरी तिकडं होतं म्हणून त्याच्या काय लक्ष वगैरे गेलं नाही. आता तुम्हाला सांगतो आपली बऱ्यापैकी कोथिंबीर आत्ताशी उगायला लागली, कारण आता तुम्हाला सांगतो आजचा तिला 11वा दिवस आहे ना, 11व्या दिवशी आपली कोथिंबीर एकदम भारी आली बघा. आणि ही तुम्हाला सांगतो की असं ही वेगळी कोथिंबीर आहे, कारण म्हणजे कशी गावरान आहे का, गावरान प्युअर गावरान कोथिंबीर आहे. आणि ही तुम्हाला सांगतो मी आणलेली 170 रुपये किलोनी ही कोथिंबीर आणलेली, मी 170 रुपये आणलेली बघा. ही बघा आजची उगायला लागली, थोडी थोडी उगायला लागली ठीक आहे. आणि ती उगूस तर म्हणजे ती उगली ना, आपण डबल तुम्हाला सांगतो की इथं हे केलं आहे डबल 2 वाफे कोथिंबीर टाकली आणि एक वाफा मेथी टाकली, कारण मेथीला मार्केट आहे तशी, पण गेल्या वर्षी आपण मेथीला लॉस गेलतो, त्याच्यामुळं एकच वाफा मेथी केली. डबल जर ही जर चांगली जर राहिली ना, मी चांगली जर राहिली ना तर अजून मी तिकडे करणार आहे, खाली रान ठेवलं नाही मी, तिकडे अजून करणार आहे मी मेथी. आणि आता केलेलं आपण कोथिंबीर केलं तर कमीत कमी आम्ही 3 3 साडेचार साडेतीन गुंठे हे आपली कोथिंबीर आहे, 3.5 गुंठे. आता कशी काय येते काय माहीत. हे फवारा मी तर फवारणा बिवारणा काही नाही, फक्त एकच करणार, शेणखताचं पाणी सोडणार आहे, बाकी काहीच विषय नाही. कारण शेणखताचं पाणी सोडलं का, मी बऱ्याच जणांचं ऐकलं आहे आणि यूट्यूबला पण एक व्हिडिओ बघितला की शेणखताचं पाणी सोडलं का थोडी टवटवीत कोथिंबीर वगैरे होती. तर अजून मला तुम्ही सांगा काही फवारा वगैरे, पण मी तर हेच करणार, सेंद्रियच खत वापरणार आहे, रासायनिक नाही वापरणार. बरं बघू तुम्ही मला सांगा, मी तुम्हाला जसं जसं सांगत जाईन कोथिंबीर अशी तशी मी तुम्हाला व्हिडिओ दाखवत जाईन दररोज डेली. आता तुम्हाला सांगतो ही उगली आहे, आता ही कमीत कमी ही 11 दिवसांनी उगली आहे, आता ही कधी उगती काय नाही. आणि आता ही उगली का, ही उगली का, आता ही उगल्यानंतर याला काय करायचं फक्त तुम्हाला सांगतो, म्हणजे याला काय करायचं फक्त एक शेणखताचं पाणी सोडायचं, म्हणजे शेणखत ते आपण त्या दिवशी हे केलं नाही का शेणखताचा गोबर गॅस, ते गोबर गॅस सोडायचा. गोबर गॅसने काय होतं तुम्हाला सांगतो, आता त्याला गोबर गॅस झाला कमीत कमी 7 दिवस झाले त्या गोबर गॅसला. आणि गोबर गॅस झाला का गॅस सोडायचं, कारण थोडं हे होतं विषारी झाल्यावर होतं आणि डबल माल आहे का माल एकदम टवटवीत हे होतो. त्याच्यामुळं मी तुम्हाला सांगतो गेल्या वर्षी गव्हाला केलं तर अर्धा एकर गव्हाला, तर गहू लय भारी आलता. आणि गेल्या वर्षी मी असं कोथिंबीरला मेथीला नव्हतं केलं, कारण मेथी आपल्याला लय लॉस गेली ती, सांगू शकत नाही गेल्या वर्षी किती रुपयाला गेली. आणि यंदा हे केलं मी आता आता वेगळी वेगळी टेक्निक वापरायला लागलो थोडी. तर तुम्हाला म्हटलं प्रत्येकानं ते कमेंटमध्ये नक्की सांगा मला, आणि अजून याला काही सजेस्ट करू का वेगळे वेगळे प्रयोग, ते पण कमेंटमध्ये मला नक्की सांगा. फक्त एवढं की रासायनिक खत मला एक पण नका सांगू, सेंद्रिय सांगा सगळे जेवढे असतील तेवढे. मी सेंद्रियच खत वापरणार आहे आणि औषध पण सेंद्रियच, रासायनिक नाही वापरणार. चला सांगा तुम्ही कमेंटमध्ये. सध्या आपल्या इकडं मेथी ते कोथिंबीर आणि मेथी वगैरे भिजणं चालू आहे, आणि इकडे बाकीची मेथी वगैरे भिजली आता सगळी.
सगळं झालं आहे ना. आता तुम्हाला सांगतो, मला एवढंच काम आहे आज. आणि आपल्याला उद्या परवा म्हणजे अजून 2-3 दिवसांनी आपल्याला ऊस लावायचा आहे. तर चला, एवढं यासाठीच व्हिडिओ बनला होता की हे सेंद्रियच खत वापरणार आहे मी आणि रासायनिक तुम्ही सांगा मला सेंद्रिय वापरू का रासायनिक, पण मला वाटतं बा सेंद्रिय, कारण सेंद्रिय खताने कोणचा माल चांगलाच येतो बघा. त्याच्यामुळे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा की हे मी करतोय ते बरोबर आहे का चुकीचं आहे. तर चला भेटू ना आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तर कमेंटमध्ये नक्की सांगा मला. बाय.